हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते माझं चॅनल पूजाज मॅजिक फिंगर्समध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले काहीतरी स्पेशल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझा चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. तर आजच्या रेसिपीचं नाव आहे कोबीज आणि कच्च्या तांदळापासून बनवलेले appe. सुरुवातीला मी इथे अर्धा कोबी घेते आणि हा कोबी आता मी किसून घेते. त्याचसोबत मी इथे दोन कप तांदूळ भिजवले होते. हे तांदूळ सुरुवातीला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर साधारण तीन तास हे आपल्याला भिजवायचे आहेत. आता हे तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घेणार आहे. पण वाटण्यासाठी मी इथे पाण्याचा वापर न करता जो आपण कोबी किसून घेतला होता त्याच्यामधला फक्त रस घेते. यामुळे कोबीची पौष्टिकतासुद्धा टिकून राहील. अशा प्रकारे मी सर्व कोबीचा रस यामध्ये घातला आहे आणि आता हे मी एकदम बारीक असं वाटून घेणार आहे. हे मिश्रण मी एका पातेल्यामध्ये काढून घेते. आता ज्या कोबीचा रस आपण काढून घेतला होता तो कोबी मी यामध्ये मिक्स करते. सोबतच मी कांद्याची पातही मिक्स करते, जी मी बारीक चिरून घेतली होती. वरून मी घालते साधारण अर्धा कप दही, चवीनुसार मीठ आणि हे सगळं आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता मी यामध्ये ॲड करते मिरची आणि आल्याची पेस्ट. सोबतच तुम्ही यामध्ये कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकता आणि चवीनुसार मिरचीसुद्धा कमी जास्त करू शकता. जर तुम्हाला मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल तिखटाचाही वापर करू शकता. आणि वरून मी घालते भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण रव्याचे appe खाऊन कंटाळतो, तर त्यावेळी तुम्ही अशी रेसिपी करू शकता. आता हे मी पंधरा मिनटं बाजूला ठेवून देते आणि आता आपण चटणीची तयारी करूया. चटणीसाठी मी एका कढईमध्ये साधारण तीन चमचे तेल घेतले आणि त्यामध्ये मी घालते थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं. आता हे जिरे तडतडले. आता मी यामध्ये घातलेलं आहे साधारण दोन चमचे उडीद डाळ आणि दोन मोठे चमचे धने आणि हे आपल्याला व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी येथे घालते चार ते पाच सुक्या लाल मिरच्या आणि यांनाही आपण फ्राय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी इथे घालते साधारण तीन कांदे, अशा प्रकारे मोठे मोठे मी चिरून घेतलेले आहे. जास्त वेळ यांना आपण भाजायचं नाही आहे, फक्त यातलं कच्चेपण निघून गेलं पाहिजे इतकाच वेळ आपण हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर मी घातला आहे आठ ते दहा पाकळ्या लसूण आणि एक इंच आलं, हेही आपण फ्राय करून घेतोय. आणि आता मी ॲड करते तीन टोमॅटो, जे मी मोठेच चिरून घेतले होते, फार बारीक चिरलेले नाही आहेत. आणि साधारण एक पाच मिनटं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. फक्त यातलं कच्चेपण निघून गेलं पाहिजे इतपतच आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे.
व्यवस्थितपणे भाजल्यानंतर मी गॅस बंद करते आणि हे थंड होण्यासाठी ठेवून देते. एवढ्यात साधारण आपली एक दहा मिनटं झालेली आहेत. आता मी यामध्ये घालते खायचा सोडा साधारण एक लहान चमचा आणि हा सोडा ॲक्टिवेट करण्यासाठी मी वरून थोडंसं गरम पाणी घातलेलं आहे. तुम्ही हवं तर इनोचाही वापर करू शकता, पण जर इनोचा वापर करणार असाल तर या हे बॅटर दोन पार्टमध्ये डिवाइड करा आणि दोन्ही पार्टसाठी एक एक पॅकेट इनो घाला, कारण इनोचा इफेक्ट दोन ते तीन मिनिटच असतो. त्यानंतर इथे मी appe पॅन ठेवला आहे आणि यामध्ये आता मी तेल घालणार आहे. थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे आणि आता मी यामध्ये हे मिश्रण घालते. पूर्ण अगदी गच्च भरेपर्यंत नाही घालायचं आहे, थोडीशी वर त्याला फुलण्यासाठी जागा ठेवायची आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता मीडियम फ्लेमवर साधारण एक तीन मिनिटापर्यंत हे आपण बेक करून घेतोय. तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथे appe खूपच छान फुललेले आहेत. आता आपण याच्या साईड्स पलटून घेऊया. कलरसुद्धा खरोखर खूपच सुरेख आलाय आणि वास तर खूप छान येतोय. आता हे पुन्हा मी दोन तीन मिनिटासाठी ठेवणार आहे. तेवढ्यात आपण ही चटणीसुद्धा करून घेऊया. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घातलंय आणि हे आपण व्यवस्थितपणे वाटून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर मी अजिबात केलेला नाही आहे. तुम्ही हवं तर पातळ हवी असेल चटणी तर थोडंसं पाणी ॲड करू शकता. आता ह्या चटणीला आपण तडका देणार आहोत, पण आधी appe काढून घेऊया. तुम्ही बघू शकता खूपच सुंदर असा कलर आलेला आहे दोन्ही बाजूंना आणि हे आपले appe आता तयार आहेत. तर मग आता चटणीसाठी तडका तयार करूयात. तडक्यासाठी मी इथे तडका पॅनमध्ये साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये मी थोडंसं जिरं घातलेलं आहे, थोडीशी मोहरी घातलेली आहे आणि गॅस बंद झाल्यानंतर मी यामध्ये घालते अगदी थोडासा हिंग आणि हे तडका मी या चटणीमध्ये ॲड करते. तर ही आपली कच्च्या कोबीपासून बनवलेली रेसिपी तयार आहे.
तुम्हीही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज तुमच्या मैत्रिणींसोबत आणि फॅमिली मेंबर्ससोबत शेअर करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.